मराठ्यांशिवाय या राज्यात सत्ता कोणाची येऊ शकत नाही मराठ्यांनी त्यांना सत्ता दिली इतक्या लवकर उत्तराची फेड करू नका आणि तुम्ही जर मराठ्याचा अपमान करीत असली कोणाची दखल घ्यायची गरज नाही म्हणजे आक्रमणाची मराठ्यांची दखल घ्यायची गरज नाही तर तुमच्या शंका उपस्थित होईल शेवटच सांगतो त्या हिंगोली शहरातून निलेश राणे साहेब तुम्हाला सांगतो तुमच्या भावाला यादा सांगा नाही तर मी आसला धुईन द्यायला कारण मी दादांमुळे नितेश साहेबांमुळे त्या त्याला बोलत नाही त्याला आता शेवट सांगतो तेव्हा असं मराठ्याचा अपमान करायला लागला ना मराठा जनुणा कलंटी की घेत नाही नितेश राणे साहेब नितेश साहेब तुम्हाला सॉरी निलेश साहेब तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो त्या तुमच्या त्याला आण पोराला सांगला नसता मी असा धुईन तोंड जागा रे होणार म्हणून निलेश साहेबाला पुन्हा पुन्हा सांगतो त्याला दापात मी गत कशामुळे मी दादांना त्यांना मानतो म्हणून याला इतकं धुळी <Kateimadauk> <consoleshi> ना मग याला तोड बाहेर काढायची पंचायत लाख त्याच्या असतात आणि गोड म्हणा त्याला इथून पुढे मला नाही आपण असं इतका नीच नाही इतकं नाले गोष्टीचा माणूस नाही आपण हिंदू संस्कृतीत जतन करणारा माणूस वारकरी संप्रदायाची परंपरा जपणारा माणूस आमच्या केस काकी वारकरी आताच्या श्रावण असं असत तुम्हाला काय कळायचं वाट्या शालेला काय आम्ही अशी संस्कृती शांती हिंदू धर्माची वारकरी संप्रदाय श्रावण महिन्यात तुम्ही आम्हाला काय शिकेल परंपरा आम्ही मुद्दाम नाही का कोणती ऑगस्टला दोन वर्ष पूर्ण व्हायला आणि ही तारीख आलेली तीन महिने तेव्हा आम्हाला माहित नव्हतं गणपती बाप्पा वाचणार आहे पण अडचण काय बाबा अडचण काय तर आणखी काय अडचण आहे गणपती बाप्पाला आमचा काही व्यक्ती आहे का आमचा गणपती बाप्पा आम्ही सगळे पैसे आम्ही आमच्या संद घेऊन चालू आणखी काय पाहिजे विसर्जन आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण महाराष्ट्रातल्या मानाच्या गणपतीचं विसर्जन यामध्ये चौदा अडचण आहे काय अडचण आहे पुन्हा आणि जो काही का विसर्जनाला मुंबईला आमच्या बाप्पाला याला समोर बघूया तुमचा धामीचा खूप दीड दिवसात आमचा अकरा दिवसाचा असतो दहा दिवसाचा आहे बारा दीड दिवसाचा असतो तुम्ही किती अपूर्ण ते मग आम्ही ते दहा अकरा दिवस मिळतो आमच्या गणपती बाप्पाला तुम्ही दीड दिवसाचा टाकला खरी समज तुकडे आम्ही सपवतो आमचे तिकडे चालले आमच्या धक्यात तसं काही नसतं हा मला एक रास्ता द्यावा आम्ही आमचं शांततेत जाणार शांततेत येणार आहेत काही पोर आमचे इथं गणपती बाप्पाला बसवणार आहेत वापस आलो विसर्जन करणार आहे काही पुरत आमची गणपती बाप्पा आपण आपल्या गाडी घेऊन चालू आमचे पाच देव बाप्पा बी चाललेले देव बाप्पा भेटत नाही तो मुंबईत मी कोणत चालले ते आपला देव बाप्पा आरती म्हणाल मी त्याच्या काय सेवा करायची आणि एवढी गाडी बघ त्या